नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाण्याचा गड राखण्यासाठी मुख्यमंत्री मैदानात, बैठक सत्रांपाठोपाठ आता प्रचार मिरवणुकांमध्येही सहभागी. राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली पवार साहेबांसारखा ज्येष्ठ नेता कसा काम करेल - रामदास आठवले. आणि किमया संपूर्ण कुटुंबासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील शुभ निवासस्थानी. ठाणे लोकसभा मतदारसंघातून शिंदेंच्या सेनेचे उमेदवार नरेश म्हस्के तर उबाठाचे उमेदवार राजन विचारे हे निवडणूक लढवत असले तरी इथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंविरुद्ध माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यात खरी लढत असल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यात होणारी ही निवडणूक त्यांच्यासाठी प्रतिष्ठेची मानली जात असून हा गड राखण्यासाठी बैठका घेण्यापाठोपाठ आता प्रचार मिरवणुकांच्या माध्यमातून ते स्वतः मैदानात उतरल्याचं दिसून येत आहे. ठाणे जिल्ह्यात शिवसेनेचे आजवर वर्चस्व राहिले. शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी जिल्ह्यातील घराघरात शिवसेना पोहोचवली. म्हणूनच आनंद दिघेंचा ठाणे जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला अशी घोषणा दिली जाते. त्यांच्या निधनानंतर मुख्यमंत्र्यांनी जिल्ह्याचं नेतृत्व केलं. शिवसेनेतील बंडानंतर मुख्यमंत्र्यांना जिल्ह्यातून मोठं समर्थन मिळालं. असं असलं तरी शिवसेनेतील बंडानंतर जिल्ह्यात पहिलीच निवडणूक होते. महायुतीच्या जागा वाटपात ही जागा आपल्याकडेच ठेवण्यास मुख्यमंत्र्यांना यश आलं असून त्या ठिकाणी त्यांनी पक्षाचे जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिली आहे. जागा वाटपावरून भाजप आणि सेनेत नाराजी नाट्य रंगलं, ते शमल्यानंतर आता महायुतीचे नेते प्रचारात उतरल्याचं दिसून येत आहे. मतदारसंघातून शिंदेंच्या सेनेचे उमेदवार नरेश म्हस्के तर उबाठाचे राजन विचारे निवडणूक लढवत आहेत. इथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विरुद्ध माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यात खरी लढत असल्याचं आता बोललं जात आहे. जिंकण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. दोन्ही सेनेत आरोप प्रत्यारोपांची लढाई रंगली आहे. त्याचबरोबर आनंद दिघे यांचा खरा शिष्य कोण यावरूनही वाद रंगलाय. शिवसेनेतील बंडानंतर ठाण्याचा गड कोण राखणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. असं असलं तरी ठाणे लोकसभा मतदारसंघ हा मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यात येतो. त्यामुळे ही निवडणूक मुख्यमंत्र्यांसाठी प्रतिष्ठेची मानली जाते. या निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी काही दिवसांपूर्वी बैठका घेतल्या होत्या. त्यानंतर किसननगर येथील प्रचार मिरवणुकीत सहभागी झाले होते. त्यापाठोपाठ गुरुवारी नवी मुंबई येथील बेलापूर भागातील प्रचार मिरवणुकीत ते सहभागी झाले. सायंकाळी कोपरी पाचपाखाडी येथील मिरवणुकीत सहभागी झाले. त्यामुळे बैठका घेण्यापाठोपाठ आता प्रचार मिरवणुकांच्या माध्यमातून ते स्वतः मैदानात उतरल्याचं दिसून येत आहे. शरद पवार आणि त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यापूर्वीच काँग्रेस पक्षात विलीन करायला हवा होता. मी ज्या वेळेला त्यांच्यासोबत होतो तेव्हा मी हा सल्ला त्यांना दिला होता. आता त्यांनीच आपलं मत व्यक्त केल्यामुळे भविष्यात पवारांचा राष्ट्रवादी पक्ष नक्कीच काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकेल. पण राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्या नेतृत्वाखाली पवार साहेबांसारखा ज्येष्ठ नेता आहे, तो कसा काम करेल याबद्दल शंका आहे, असं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे अध्यक्ष रामदास आठवले म्हणालेत. महायुतीच्या प्रचारासाठी रामदास आठवले यांनी ठाण्यात हजेरी लावली. त्यावेळेला त्यांनी शरद पवारांसह इंडिया आघाडीच्या नेत्यांवर टीका केली. आठवले म्हणाले की ठाणे लोकसभा हा शिवशक्ती भीमशक्तीचा गड आहे. धनुष्यबाण आता एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहे. जय भीम आहे आमच्या गाठीशी, मग आम्ही का राहणार नाही नरेश म्हस्के यांच्या पाठीशी, अशी कविताही रामदास आठवले यांनी ऐकवली.
राष्ट्रवादी काँग्रेस जो पवार साहेबांचा आहे तो नक्की काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकेल, पण राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली किंवा मल्लिकार्जुन खरगेंच्या नेतृत्वाखाली पवार साहेबांसारखा जो ज्येष्ठ नेता आहे तो कसा काम करेल याबद्दल आम्हाला शंका आहे. परंतु पाहूया काय होतंय ते. पण पवार साहेबांनी जे भाकीत केलेलं आहे, भविष्य काळामध्ये काही पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील, देशामधला दुसरा कुठलाही पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार नाही. झाला तर शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाच काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकेल.
आयसीआयसी बोर्डाकडून नुकताच दहावीचा निकाल जाहीर झाला असून श्रीमती सुलोचना देवी सिंघानिया शाळेतून किमया बौवा ही नव्याण्णव पूर्णांक आठ टक्के गुण मिळवून शाळेत प्रथम आली आहे. किमया तिच्या संपूर्ण कुटुंबासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच खासदार श्रीकांत शिंदे यांच्या ठाण्यातील शुभ निवासस्थानी भेट घेतली. मुख्यमंत्र्यांनी किमया हिला शुभाशीर्वाद देत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळेला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे उपस्थित होते. पुढे जाऊन मला आर्किटेक्ट बनायचं अशी भावना तिने यावेळेला व्यक्त केली. निवडणुकीची आचारसंहिता लागू असल्यानं ठाणे पोलिसांनी परवानाधारक अग्निशस्त्र जप्त करण्यास सुरुवात केली आहे. ठाणे आयुक्तालय क्षेत्रात चार हजार चारशे सत्तावन्न परवानाधारक अग्निशस्त्र आहेत. त्यापैकी तीन हजार सातशे अठ्ठेचाळीस अग्निशस्त्र पोलिसांनी जप्त केले आहेत. काही महिन्यापूर्वी आमदार गणपत गायकवाड यांच्याकडून शिंदे गटाचे पदाधिकारी महेश गायकवाड यांच्यावर परवानाधारक अग्निशस्त्रानं गोळीबार झाला होता. त्यानंतर पोलिसांनी परवानाधारक अग्निशस्त्राविषयी सावधगिरीची पावलं उचलली. ठाणे जिल्ह्यात ठाणे, कल्याण, भिवंडी लोकसभा मतदारसंघ येतो. या मतदारसंघातील बहुतांश भाग ठाणे शहर पोलीस आयुक्तालय क्षेत्रात येतो. ठाणे शहर पोलीस आयुक्तालय क्षेत्रात ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहराचा भाग येतो, तर या लोकसभा मतदारसंघाचा उर्वरित भाग ठाणे ग्रामीण, मीरा भाईंदर आणि नवी मुंबई क्षेत्रात येतो. निवडणूक आचारसंहितेच्या कालावधीत शस्त्र परवानाधारकांनी शस्त्र पोलीस ठाण्यात जमा करणं बंधनकारक असतं. निवडणुकीच्या वेळेला अग्निशस्त्रांचा वापर करता येत नाही. अग्निशस्त्र वापरणाऱ्यांकडून मतदारांवर प्रभाव पाडणं, धमकावणं किंवा मतदारांना एखाद्या विशिष्ट पक्षाला मतदान करण्यास भाग पाडण्यासाठी याचा वापर केला जाऊ शकतो.
ठाणे आयुक्तालय क्षेत्रात एकूण चार हजार चारशे सत्तावन्न परवानाधारक अग्निशस्त्र आहेत. त्यापैकी तीन हजार सातशे अठ्ठेचाळीस अग्निशस्त्र जप्त करण्यात आली आहेत. असं असलं तरी सुरक्षेच्या कारणास्तव काही जणांना त्यातून वगळण्यात आलंय, तर काहींना सुरक्षेच्या कारणास्तव शस्त्र बाळगण्याची सक्ती आहे. बँक सुरक्षा रक्षक आणि सुरक्षा संस्थांचे सशस्त्र कर्मचारी, कर्तव्यावर असलेले सरकारी कर्मचारी आणि अंगरक्षक यांच्या सक्तीमुळे शस्त्र ठेवण्यास सूट देण्यात आली आहे. भूमिपुत्रांच्या न्यायहक्कासाठी सतत लढा देणाऱ्या संघर्ष समितीतील नेत्यांनी आणि पदाधिकारी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यभर भरघोस केलेल्या कामांवर समाधान व्यक्त करत तसंच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सत्तावीस गावांचा केलेला कायापालट इत्यादी गोष्टींवर प्रेरित होऊन कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत सत्तावीस गावातील राष्ट्रवादीच्या नेत्यांसह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा भगवा हातात घेतला आहे. ठाणे येथील मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी शिवसेनेचा भगवा त्यांच्या हाती देत सगळ्यांचं जोरदार स्वागत केलं. ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादीचे नेते गुलाब वझे यांच्या नेतृत्वाखाली सत्तावीस गावातील मानपाडा, संदप, भोपर, नांदिवली, सोनारपाडा, घारिवली, निळजे, खिडकाळी इत्यादी गावातील भूमिपुत्र तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील लोक शेकडोंच्या संख्येने यावेळेला हजर होते. यामध्ये महिलांही मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळेला मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेचा भगवा त्यांच्या हातात देऊन त्यांचं शिवसेनेत स्वागत केलं. यावेळेला शिवसेना जिंदाबाद, शिंदे साहेब आगे बढो, हम आपके साथ है, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे जिंदाबाद अशा घोषणा यावेळेला देण्यात आल्या. यावेळेला गुलाब वझे म्हणाले की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विकास कामांमुळे आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. सत्तावीस गावांचा विकास फक्त मुख्यमंत्री शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हेच करू शकतात. संत सावळाराम महाराज स्मारक उभारण्याचं काम होत आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते स्वर्गीय दिबा पाटील यांचं नाव देण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं सहकार्य नक्कीच मिळेल. आमचा खासदार डॉक्टर शिंदे यांच्यावर पूर्ण विश्वास असून संघर्ष समितीला यापुढे काम करण्यास वाव मिळेल असा भूमिपुत्रांचा विश्वास आहे. यावेळेला गुलाब वझे यांच्यासह दत्ता वझे, शरद पाटील नायकर यांच्यासह शेकडो भूमिपुत्रांनी शिवसेनेत प्रवेश केला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ठाणे लोकसभा मतदारसंघाचे महायुती पुरस्कृत शिवसेना उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ पडवळनगर ते नारायण कोळी चौक इथे गुरुवारी सायंकाळी पाच वाजता निघालेल्या प्रचार फेरीत राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते ठाणे आणि पालघर समन्वयक ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचे महिला, युवक, विद्यार्थी पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लोकसभा मतदारसंघाचे महायुती पुरस्कृत शिवसेना उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ गुरुवारी सायंकाळी पाच वाजता पडवळनगर इथून निघालेल्या प्रचार फेरीत सहभागी झाले होते. ही प्रचार फेरी पडवळनगर, पंचपरमेश्वर मंदिर, किसननगर नंबर एक, हिरामती नगर गेट, डिसोजावाडी, सिंधुदुर्ग हॉटेल, दत्त मंदिर, रहेजा गार्डन, मेंटल हॉस्पिटल, कोपरी, नवीन ब्रिज, बोगदा मार्गे बाराबंगला चौक, आनंदनगर, कोपरीगाव, हनुमान मंदिर, शांतीनगर शाखा, ठाणेकरवाडी मार्गे शिवमंदिर, सिद्धार्थनगर शाखा, गावदेवी मंदिर मार्गे आनंद सिनेमा, पैलगल्ली मार्गे प्रेमनगर मार्गे गौतम आर्केड, मंगला हायस्कूल मार्गे अष्टविनायक चौक, नारायण कोळी चौक, एकविरा मंदिर इथे या प्रचार रॅलीचा समारोप करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा फ्रंटल सेल विभागाचे महिला, युवक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
ठाण्याचा गड राखण्यासाठी मुख्यमंत्री मैदानात, बैठक सत्रांपाठोपाठ आता प्रचार मिरवणुकांमध्येही सहभागी. राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली पवार साहेबांसारखा ज्येष्ठ नेता कसा काम करेल - रामदास आठवले. आणि किमया संपूर्ण कुटुंबासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील शुभ निवासस्थानी.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.